श्री swami samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आजचा व्हिडिओ नवरा बायकोच्या नात्यावरती खास असणार आहे. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलेलंच असेल, याआधीसुद्धा आपण नवरा बायकोचं भांडण होऊ नये किंवा नवरा बायकोची भांडणं कमी व्हावीत किंवा होऊच नये यासाठी उपाय पाहिलेले आहेत. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोपा उपाय पाहणार आहोत. कारण काही काही स्त्रिया अशासुद्धा असतात ज्यांना जास्त प्रमाणात वेगवेगळ्या सेवा करणं जमत नाही, तर अशांसाठी एक सोपा उपाय आहे. अगदी दोन मिनिटांमध्ये आपण हा घरामध्ये उपाय करू शकतो. आणि कसं असतं मंडळी, नवरा बायकोचं नातं हे जन्मोजन्मीचं नातं असतं. सर्व नात्यांमध्ये महत्त्वाचं नातं किंवा एक प्रमुख नातं म्हणून नवरा बायकोच्या नात्याकडे पाहिलं जातं. मात्र सर्व नात्यांमध्ये काही ना काही कुरबुरी असतात, तशाच नवरा बायकोच्या नात्यातही असतात. मात्र मग काही वेळेस या कुरबुरी इतक्या विकोपाला जातात की त्यावर तोडगा काढणं अत्यंत महत्त्वाची बाब बनतं. आणि नवरा बायकोचं नातं हे कसं असतं की एकमेकांवरती प्रेमसुद्धा असतं, पण कुठेतरी एक इगो हा प्रकार मध्ये येतो. एक जणांनी जास्त आडमुठेपणा केला तर दुसरा जास्त करत असतो आणि त्यामुळे मग त्या नात्यातली भांडणं सहजासहजी मिटत नाही. तर आता नात्यात भांडणं होण्याची कारणंसुद्धा बरीचशी असू शकतात. अगदी छोटी छोटी कारणं असू शकतात, अगदी मोठ्यात मोठीसुद्धा कारणं यामध्ये असू शकतात. जसं की आता बऱ्याच आता बिझी लाईफ आहे किंवा व्यस्त जीवनशैलीमुळे नवरा बायको एकमेकांना जास्त वेळ एकमेकांना देऊ शक शकत नाही आणि वेळेची कमतरता आणि अनेक कारणांमुळे, जसं की तिसऱ्या व्यक्तीचा आपल्या दोघांच्या आयुष्यामध्ये जर प्रवेश झाला तरीसुद्धा दोघांचे भांडणं होऊ शकतात आणि मग त्यांच्यातील नातं जे आहे ते कमकुवत होऊ शकतं. आणि बऱ्याचदा असं होतं की नवऱ्याचा स्वभाव किंवा बायकोचा स्वभाव खूप हट्टी असतो आणि काही नवरेसुद्धा असे असतात की जे ऐकत नाही. तर कसं असतं, तिसऱ्या व्यक्तीच्या सांगण्यावरून जर आपल्या घरात येऊन आपला नवरा आपल्याशी भांडत असेल, मुलांना वेळ देत नसेल आणि तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की त्यांनी मुलांना वेळ द्यावा, तुमचं ऐकत नसेल काहीच, कारण कुठलीही बायको आपल्याला आपल्या नवऱ्याला वाईट गोष्टी सांगत नाही, आपल्या सगळ्या संसारासाठी जे काही चांगलं आहे ते सांगण्याचा प्रयत्न करत असते. पण तरीसुद्धा जर तुमचा नवरा आडमुठेपणा करत असेल, तुमचा अजिबातच ऐकत नसेल, तर हा उपाय तुमच्यासाठी खास असणार आहे. अगदी सोपा कुंकवाचा उपाय आहे, एकच उपाय आहे आणि तो तुम्ही जर केला तर नक्कीच तुमचा नवरा तुमचं ऐकू लागेल, तुमच्या सगळ्या गोष्टी तो ऐकेल, याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा आणि जर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री swami samarth लिहायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती यापुढे सुद्धा मिळत जातील. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हा आपण जो उपाय करणार आहे तर आता बऱ्याच जणांचं असं असतं की अंधश्रद्धा आहेत किंवा काही आहे आणि वशीकरण वगैरे आहे. तर कसं असतं, जे आपण चांगल्या गोष्टीसाठी करतो ना तर ते चांगल्याच आपण मनाने करायचं आहे की आपण आपल्या नवऱ्याला वश करतो ही भावना नाही ठेवायची. फक्त आपला नवरा कुठल्या वाईट मार्गाला जातोय किंवा आपल्याला अजिबात वेळ देत नाही, मुलांकडे लक्ष नाही, घरामध्ये पैसे देत नाही, घरामध्ये लक्ष नसतं, तर अशा प्रकारच्या काही समस्या आहेत, त्यामुळे आपण हा उपाय करणार आहोत. यामध्ये वाईट असतं किंवा वावगं असं काही नाही.
चांगली भावना, आपल्या नवऱ्यावरती आपलं प्रेम आहे या भावनेने आपण हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्यासुद्धा मनात कशा प्रकारचं प्रकारचे वाईट विचार येणार नाहीत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला आजच्या सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, काय होतं की आपला जो नवरा आहे तो इतर सगळ्यांशी बाहेर असेल, घरात असेल, व्यवस्थित वागत असेल, मित्रांशी चा त्यांच्या चांगलं वागत असेल, नातेवाईकांशी चांगला वागत असेल, पण तुमच्याशी अजिबात अजिबातच चांगलं वागत नसेल, कुठल्याही गोष्टींमध्ये तुम्हाला तुमचं मत व्यक्त करू देत नसेल, त्याचबरोबर नातेवाईकांचं ऐकून तुमच्याशी येऊन भांडत असेल, मुलांसाठी वेळ देत नसेल, घरामध्ये पैसा देत नसेल किंवा अजिबातच तुमच्याकडे लक्ष नसेल, घरात कुठली गोष्ट आहे कुठली गोष्ट नाही या गोष्टीकडे लक्ष नसेल आणि तुम्ही कितीही कुठलीही चांगली गोष्ट जर जरी सांगायला गेलं तरी तुम्ही कशा प्रकारे चुकीचं आहात किंवा तुम्हाला काहीच समजत नाही अशा प्रकारे जर तुमच्यावरती आरोप करत असेल तर हा उपाय तुमच्या सगळ्यांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. आणि तुम्ही कितीही चांगलं सांगण्याचा प्रयत्न केला तरी तुमच्या पतीला असं वाटतं की तुम्ही चुकीचे आहात आणि तुम्ही चुकीचंच त्यांना सांगत आहात. तर मैत्रिणींनो, हा जो उपाय आहे तो आपल्याला सकाळी अकराच्या अगोदर म्हणजे आपली रोजची सकाळची देवपूजा झाल्यानंतर करायचा आहे. आणि जर विटाळ असेल किंवा सूतक असेल किंवा मग मासिक पाळी वगैरे असेल, पिरियड्स असतील तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करायचा नाही, त्याचा काही उपयोग होणार नाही. इत इतर वेळी तुम्ही कधी हा उपाय करू शकता, कुठल्याही वारी हा करू शकता, पण तरीसुद्धा तुम्ही गुरुवारी जर हा उपाय केला ना केला कारण गुरुवारी हा उपाय करणं खूप फायदेशीर ठरणार आहे. कारण चांगल्या दाम्पत्य जीवनासाठी कुंडलीमध्ये गुरुग्रह शुभ असणं किंवा शुभ स्थितीत असणं खूप गरजेचं आहे आणि गुरुचं पाठबळ आपल्याला असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण हा उपाय गुरुवारी जर केला तर याचा खूप लवकर आपल्याला फायदा होणार आहे. त्यामुळे शक्यतो गुरुवारी करा, अन्यथा तुम्ही कुठल्याही वारी हा उपाय करू शकता, काहीच हरकत नाही. आणि तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे हा उपाय आपल्याला देवघरासमोर बसूनच करायचा आहे. तेव्हा आपली देवपूजेची वेळ असेल, देवपूजा झाल्यानंतर करायचा आहे, पण आपल्या देवा देवाला दिवा लावलेला असायला हवा, त्याचबरोबर अगरबत्ती धूप दिवा लावलेला असणं गरजेचं आहे. म्हणजे पूजेच्या नंतर लगेच तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या कुलदेवीचं स्मरण करून, आपल्याला आपल्या कुलदेवीची आठवण करून, कुलदेवीला आपल्याला सांगून कुलदेवीची पूजा व्यवस्थित, आपल्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो असतो त्याची पूजासुद्धा आपल्याला करायची आहे आणि कुलदेवीला स्मरून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला येल्लो रंगाचा किंवा येल्लो कलरचा ड्रॉइंग पेपर लागणार आहे, जो आपल्याला स्टेशनरीच्या दुकानामध्ये मिळून जाईल. अगदी छोटासा तुकडा जरी तुम्ही घेऊन आलात किंवा एक येल्लो पेपर आणला तरी चालेल, बाकीचा मुलांना सुद्धा होऊ शकतो जेव्हा त्यांचे प्रो प्रोजेक्ट्स वगैरे असतात तेव्हा. तर येल्लोच आपल्याला लागणार आहे, व्हाईट व्हाईट जो आहे तो चालणार आहे, येल्लो कलरचाच आपल्याला ड्रॉइंग पेपर लागणार आहे आणि रेड कलरचा आपल्याला पेन लागणार आहे. तर काय करायचं आहे, ह्या येल्लो पेपरचा एक छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती सग सगळ्यात वरती आपल्या पतीचं नाव लिहायचं आहे, मध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर खाली आपलं स्वतःचं नाव लिहायचं आहे. आणि त्यानंतर हा कागद आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि तो कागद फोल्ड केल्यानंतर आता तुम्ही कसंही करू शकता, छोटा असेल तर दोन तुकडे दोन वेळच फोल्ड होईल किंवा मोठा जरा घेतला असेल तर चार त्याला छोटासा फोल्ड करायचा आहे. तो पेपर आपल्या डाव्या हातात पकडायचा आहे आणि त्यावरती आपल्याला उजवा हात ठेवायचा आहे.
आणि आपल्या कुलदेव कुलदेवीचं स्मरण आपल्याला करायचं आहे. म्हणजे कुलदेवीला विनंती करायची आहे की आमचं नातं जे आहे ते चांगलं होऊ दे आणि पतीनं आपल्याशी कसं वागायचं हे सांगायचं आहे की माझ्या पतीने माझ्याशी चांगलं वागू दे, माझ्या मुलांना वेळ देऊ दे, आम्हाला वेळ देऊ दे, बाहेर आम्हाला घेऊन जाऊ दे, जे काही मी चांगलं माझ्या पतीला सांगते ते माझं प पतीने ऐकू दे. कारण कुठलीही पत्नी आपल्या पतीला वाईट किंवा खराब असं काही सांगत नाही, जे आपल्या संसारासाठी मुलाबाळांसाठी चांगलं असतं तेच सांगत असते. त्यामुळे तुम्ही सगळ्या अशा चांगल्या चांगल्या कल्पना करा की पतीने तुम्हाला बाहेर घेऊन कसं जावं, काही गोष्टी असतील तुमच्याकडे लक्ष द्यावं, आजारपणात तुमची काळजी घ्यावी, अशा प्रकारे तुम्ही कुलदेवीला सगळं सांगा. आणि म्हणजे कुलदेवीला जर तुम्ही सांगितलं तर ते अभिमन अभिमंत्रित होत असतं, जे आपण जे नाव आणि लिहिलेलं आहे ना चिठ्ठीमध्ये तर ते. आणि या सगळ्या ज्या कल्पना आहेत ना, या चांगल्या कल्पना करायच्या की पती पतीने आपलं ऐकावं, मुलांशी आणि माझ्याशी चांगलं वागावं, घरात आपण सोबत जेवतोय अशी कल्पना करा. प्रेमानं पती तुमच्याशी बोलत आहेत, घरात पैसे देत आहेत, त्याचबरोबर तुम्हाला फिरायला नेत आहेत, काय हवं नको काय ते विचारत आहेत, जास्त वेळ तुम्हाला देत आहेत, हे सगळं तुम्हाला जो कागद हातात घेतलेला आहे किंवा जी चिठ्ठी हातात घेतलेली आहे ना ते हातात घेऊन आपल्याला छान इमॅजिन करायचं आहे. म्हणजेच आपण हा कागद जो आहे हा अभिमंत्रित करत आहोत आणि हा हा पेपर आपल्याला नंतरनं आपलं झाल्यानंतर इमॅजिन करून तो कुलदेवीसमोर आपल्याला ठेवायचा आहे. आणि आपल्याला त्यानंतर एक कुंकवाची डबी घ्यायची आहे आणि ती डबी जर फ्रेश असेल तर अजून चांगलं होईल. जी तुम्ही अगोदर वापरलेले ते कुंकू घेऊ नका, एक फ्रेश डबी तुम्ही पूजेच्या साहित्याच्या दुकानांमध्ये मध्ये मिळते तिकडनं घेऊन येऊ शकता. आणि ती डबी आपल्याला मग अर्धी करायची आहे, त्यातलं अर्ध कुंकू काढून ठेवू शकता जे तुम्ही इतर वेळी पूजेला वापरू शकता. आणि त्या डबीमध्ये आपल्याला थोडीशी साखर मिक्स करायची आहे आणि त्यावरती जी चिठ्ठी आहे ज्यामध्ये आपण आपल्या पतीचं आणि आपलं नाव लिहिलेलं आहे ती चिठ्ठी आपल्याला ठेवायची आहे आणि आपल्याला ती साखर छान अशी मिक्स करून त्याच्यावरती ती चिठ्ठी ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला त्याच्यावरती फूल असलेल्या दोन लवंगा आणि एक विलायची आपल्याला ठेवायची आहे. आणि ही डबी आपली तयार झालेली आहे किंवा ही डबी आपली रेडी झालेली आहे. त्याचं आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे आणि त्यानंतर परत झाकण लावल्यानंतर परत ही डबी आपल्याला डाव्या हातात ठेवून त्याच्यावरती उजवा हात ठेवून आपल्याला परत छान इमॅजिन करायचं आहे की नवरा माझा ऐकत आहे किंवा मुलांशी माझ्याशी चांगलं वागत आहे, त्याचबरोबर घरात आम्ही सोबत जेवत आहोत, प्रेमाने ते माझ्याशी बोलत आहेत, ते घरात पैसे देत आहेत, फिरायला नेत आहेत, काय हवं नको ते विचारत आहे, जास्त वेळ ते घरामध्ये देत आहेत, माझ्या सगळ्या चांगल्या गोष्टी ज्या संसारासाठी मी त्यांना सांगते ते ऐकत आहेत, तर कोणाचंही ते वाईट जे बाहेरचे लोकं सांगतात ते ऐकत नाही, ते माझ्याशी नेहमी चांगलं वागत आहेत. अशा छान छान कल्पना जितक्या काही तुमच्या नवरा बायकोच्या नात्यासाठी तुम्हाला कल्पना करता येतील की नवऱ्याने तुमच्याशी कसं बोलावं, कसं वागावं, तुम्हाला कुठली गोष्ट हवी, कुठली गोष्ट नको, ह्या सगळ्या आपल्याला कल्पना करायच्या आहेत, मेंदूला आपल्या सूचना द्यायच्या आहेत. कारण जितकं आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात ना, जितकं आपण गोष्टी आपल्याला ही गोष्ट हवीच आहे असं जर आपण म्हटलं तर ते आपल्याला मिळते. त्यामुळे इमॅजिन तसं करायचं आपण की नवरा माझं सगळं ऐकतोय असं आपण इमॅजिन करायचं आहे. जसं आपल्याला पाहिजे तसं आपला नवरा आपलं ऐकतोय, आपल्यासाठी सगळं करतोय, आजारपणात आपल्याला आपली काळजी घेतोय. तर आप आपल्याला इमॅजिन करायचं आहे ती डबी हातात घेऊन आणि त्यानंतर हे सर्व बोलायचं सुद्धा आहे. जेव्हा आपण आता दोन वेळा इमॅजिन करून झाला तर तिसऱ्या वेळेस आपल्याला ही इमॅजिनेशन जे आपण केलेलं आहे ना ते स्वतः कुलदेवीसमोर बसून आपल्याला डबी हातात घेऊन हे बोलायचं आहे. नवरा माझ्याशी छान वागतोय, तो मा माझं ऐकतोय, तो मला वेळ देतोय, तो घरात पैसे देतोय, तो मुलांशी चांगला वागतोय आणि तो इतर तो मला तो माझी किंमत करतोय किंवा कुठल्याही चांगल्या संसारिक गोष्टींमध्ये माझा सल्ला तो विचारतोय किंवा माझं मत तो लक्षात घेतोय, तो माझ्या प्रत्येक गोष्टीचं म्हणजे विचार करतोय, असं आपण कल्पना करायची की तो वेळ देतोय, बाहेर फिरायला नेतोय, पैसे देतोय, छान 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 कल्पना करायच्या. आणि आता ही आपली डबी अभि अभिमंत्रित झालेली आहे. आणि ही डबी आपल्याला काय करायची आहे, ही डबी आपल्याला एका कपाटामध्ये, नवीन साड्यांचं जे कपाट असेल तुमच्या तिथे ठेवायचे आहे एका कोपऱ्यामध्ये, जेणेकरून आपल्या तिला हात लागणार नाही. आणि महिन्यातून एकदा आपल्याला ही डबी काढायची आहे, अभिमंत्रित करायची आहे. म्हणजे अभिमंत्रित कशी करायची की त्यावरती हात ठेवून आपल्याला पुन्हा अशा कल्पना करायच्या आहेत की माझ्या नवऱ्याने माझं ऐकतोय, माझा नवरा मला पैसे देतोय, माझा नवरा मला वेळ देतोय, जे काही माझ्या मुलाबाळांसाठी मी चांगलं नवऱ्याला सांगते ते नवरा माझं सगळं ऐकतोय. सगळ्यात चांगले चांगले इमॅजिन करून नवरा बायकोच्या नात्याशी पु पुन्हा आपल्याला ती डबी अभिमंत्रित करायची आणि पुन्हा आपल्याला ती डबी ठेवून द्यायची आहे. आणि जेव्हा तुम्हाला वाटेल की तुमच्या नवरा बायकोचं नातं सुधारलेलं आहे, तुमचा नवरा तुमचं ऐकू लागलेला आहे, तुमच्या घरातलं वातावरण चांगलं झालेलं आहे, तो तुम्हाला वेळ देत आहे, तेव्हा काय करायचं, ही जी डबी आहे ही घ्यायची आणि वाहत्या पाण्यात जिथे कुठे तुमच्या जवळपास नदी वगैरे असेल त्या वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला ही डबी सोडून द्यायची आहे किंवा प्रवाहित करायची आहे. तर हा सोपा उपाय नक्कीच सगळ्या गृहिणी करू शकतात आपल्या संसारिक जीवनासाठी. तर आता पुढचा जो उपाय आहे तो आहे नवरा बायकोसाठी सुद्धा करू शकतो आणि बायको नवऱ्यासाठी सुद्धा करू शकते. तर हा गुरुवार आपल्याला प्रत्येक गुरुवार हा उपाय जो आहे तो आपल्याला प्रत्येक गुरुवारी करायचा आहे. तर आपल्याला दोन बेसनाचे लाडू घ्यायचे आहे, दोन केळी घ्यायची आहे, थोडीशी भिजवलेली चणा डाळ घ्यायची आहे, त्याचबरोबर गुळाचा एक खडा घ्यायचा आहे. तर आता हा उपाय आपल्याला प्रत्येक गुरुवारी करायचा आहे, जोपर्यंत तुम्हाला फरक पडत नाही एका महिन्याभरात तुम्हाला फरक पडून जाईल. आणि हा हे जे आहे हे एक आपल्याला एका छोट्या छोट्याशा कागदावरती हे सगळं साहित्य घ्यायचं आहे आणि संकल्प करायचा आहे आपला नवरा किंवा बायको आपल्याशी कसं वागते हे आपल्याला इमॅजिन करायचं आहे की त्यांनी चांगलं वागावं किंवा नवऱ्याने माझं ऐकावं किंवा बायकोने माझं ऐकावं, दोघंही एकमेकांसाठी करू शकतात. आणि जिथे कुठे तो संकल्प करायचा आहे की हे जर असं व्हायला हवं, जे मी करते ते माझ्या ह्यांच्यासाठी करते, कुलदेवीला आपलं सांगायचं आहे माझ्या संसारासाठी मी चांग करत आहे. आणि हे जे वस्तू जे आहेत बेसनाचे लाडू, दोन केळी, चणा डाळ आणि गुळाचा खडा हे आपल्याला एका गोशाळेत जाऊन किंवा एखाद्या गाईला हे खाऊ घालायचं आहे. हे हा उपाय आपल्याला प्रत्येक गुरुवारी करायचा आहे आणि याचा शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला लागणार आहे. नवरा बायकोचं जे तुमचं नातं आहे ना ते नक्कीच सुधारणार आहे. तर हे छोटे छोटे दोन उपाय आहेत, हे नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हे उपाय करून पाहिल्यानंतर तुम्हाला एका महिन्याभरातच फरक जाणवणार आहे. त्यासाठी नवऱ्याशी भांडत बसण्याची गरज नाही की तुम्ही माझं ऐकत नाही. हा उपाय करा, आपल्या संसारासाठी चांगला उपाय आहे. चला तर मग मंडळी पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा त्यांचं नातं छान बनवता येईल. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढच्या एका व्हिडिओमध्ये. श्री swami samarth.